हॅलो मित्रांनो, राधे राधे. हा माझा पहिला ब्लॉग आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. Happy navratri सगळ्यांना. कारण की हा माझा पहिला ब्लॉग आहे, हा कसा बनणार आहे हा मला माहिती नाही. का हे सर्व तर तुम्हीच सांगू शकणार आहे की माझा ब्लॉग कसा बनला, काय बनला, माझ्यासोबत बोलण्यात कोणती चुकी तर नाही झाली. कारण की ह्या सर्व गोष्टीची मला तेवढी माहिती नाही आहे. तरी पण मी प्रयत्न केला का माझ्यासोबत चांगलाच चांगला बने. जसा पण बनला तसा पण कोशिश करत आहे की चांगलाच बनो. आणि हा कारण ही आहे की मी याच्या आधी कधी ब्लॉग बनवला नाही. शॉर्ट व्हिडिओ बनवत असतात मी, तुम्ही बघत असन बघितलं असेल मला शॉर्ट व्हिडिओमध्ये, म्हणून मी सांगत आहे तुम्हाला हा माझा पहिला ब्लॉग आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी हा माझा पहिला ब्लॉग बनवत आहे किचनमधून, कारण की मी जास्तीत जास्त किचनमध्ये राहत असते आणि माझ्या जास्त वेळ किचनमध्येच जात असते. त्याच्यामुळे अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, माझा ब्लॉग आवडत असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. बस एवढीच अपेक्षा करते, बाकी दुसरं काही नाही. आणि माझ्याकडून कुठली जर चुकी झाली असेल तर मला माफ करा, आपलं समजून, आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Happy navratri.